नमस्कार, माझे नाव सई देवदास कागिनकर. मी चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव बालमोहन विद्या मंदिर आहे. शी, किती धूळ आहे इकडे. हा, बरोबर आहे. आज रविवार आहे ना, आज सगळे क्रिकेट खेळतात वाटते. सगळी धूळ येऊन आमच्या अंगावर. यांना काय. अरे रविवार आहे ना, आज सई येईल वाटते. तरी काय उपयोग, ती मला उचलतच नाही. मी लायब्ररीच्या कोपऱ्यात पडलेली असते. हे एक दोन वेळा नाही झालंय, हे 8-10 वेळा झालंय. हे 8-10 वेळा झालंय. अहो, एकदा तर तिने मला उचललं सुद्धा, पण स्वरालीने हाक मारली म्हणून मला ठेवून गेली ती. पण ती मला का निवडत नाही? माझ्यातही खूप छान छान गोष्टी आहेत. इसापनीतीच्या गोष्टी आहेत, पंचतंत्राच्या गोष्टी आहेत. अहो तुम्हाला सांगते, माझ्याकडे चित्रासहित गोष्टी आहेत. तिला वाचायला खूप मजा येईल. अहो तुम्हाला ती ससा कासवाची गोष्ट माहितीये का? हा, ती नाही आहे माझ्याकडे, पण त्याच्याहून छान छान गोष्टी आहेत माझ्याकडे. अहो मागच्या रविवारी ती आली आणि सगळी पुस्तकं हाताळायला लागली. तिने एक पुस्तक घेतलं, त्याच्यात तिच्या आवडीच्या गोष्टीच नव्हत्या. मला खूप बरं वाटलं. आता ती मला उचलेन. तेवढ्यात काय, शेजारचं कुठलं तरी ऐतिहासिक पुस्तक घेऊन गेली ती. तुम्ही बघितलं का, ती आली. हा, प्लीज मला उचल ना. परत गेली. तुम्ही बघितलं का, ती परत येते. प्लीज उचल. तुम्ही बघितलं का, तिने मला उचललं. ही कुठे आली मी? वाटतं हिने मला बॅगेत ठेवलं. जर तुम्ही पण वाचनालयामध्ये सभासद आहात तर जे पुस्तक धुळीत मिसळतात त्यांना स्वच्छ करून वाचा व दुसऱ्यांनाही वाचू द्या. जर तुम्ही सभासद नसाल तर प्लीज सभासद व्हा आणि नवीन नवीन पुस्तकं वाचा, कारण ती पुस्तकं पण तुमची वाट बघत असतात. धन्यवाद.